सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. आई अंबेचा उदो उदो, सप्तशृंगी मातेचा उदो उदो, रेणुका मातेचा उदो उदो. नमस्कार मंडळी, घटस्थापना 2025ला आपण शुभमुहूर्तावर घटस्थापना केली. त्याचप्रमाणे आपण घटाचे विसर्जन देखील आपण शुभमुहूर्तावर करायचे आहे. तर घटाचे विसर्जन हे आपण कधी करायचे, नवमीला करायचे की दसऱ्याला करायचे, हे सर्व माहिती आपण आज बघणार आहोत. तसेच घटाचे विसर्जन हे कुणी करावे, कसे करावे, घट हलवताना आधी आपण काय करावे आणि घट हलवत असताना आपण काय बोलावे, ही संपूर्ण माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर व्हिडिओ पूर्ण नक्की बघा. बघा, या 9 दिवसामध्ये आपण खूप छान अशी सेवा केलेली असते. दुर्गा सप्तशतीचा पाठ आपण केलेला असतो, सिद्धकुंजिका स्तोत्राचे पठण केलेले असते, तसेच देवीचे मंत्र स्तोत्र देखील आपण बोललेले असतो. त्यामुळे पूर्ण नियमाचे पालन करूनच घटाचे विसर्जन हे करायचे असते. घटांमध्ये विसर्जन करताना काही चुका होत असतात, त्या कळत नकळत होत असतात, त्या करायच्या नाहीत. त्यासाठी हा व्हिडिओ पूर्ण नक्की बघा. मंडळी, घरोघरी महिला या घटस्थापना करत असतात, अखंड दिवा लावत असतात, काही जण कलश स्थापन करत असतात. तर अशा वेळेस हे सर्व आपण घट विसर्जनाच्या कुठल्या वेळेस करावे, त्याचा शुभमुहूर्त काय आहे ते आपण आज बघणार आहोत. दुर्गा सप्तशतीचा पाठ केले, तसेच घरामध्ये अखंड दिवा लावलेला असतो आणि तसेच आपण जी काही माती आहे त्या मातीमध्ये जे काही बिया आपण पेरलेल्या असतात त्या धन असे म्हणतात आणि त्या धनामधून जे काही गवत येते ते उगवलेले असते. ते जेवढे छान असे गवत उगवलेले असते तेवढेच घराची भरभराटीही होत असते असे म्हणतात. शेवटच्या दिवशी घटाचे विसर्जन करायचे असते. सगळ्यात पहिले घट विसर्जनाचा 2025चा शुभमुहूर्त काय आहे ते आपण बघणारच आहोत. घटाचे विसर्जन हे नवमीला करायचे का दसऱ्याला करायचे हा मोठा प्रश्न आहे. तर मंडळी, शास्त्रशुद्ध पद्धतीनुसार विधी लिखित आहे तेच मी तुम्हाला सांगत आहे. घटाचे विसर्जन हे दसऱ्यालाच करावे, कारण नवमीचा दिवस देखील नवरात्रीचाच असतो. असे नवमीचा संपूर्ण दिवस तसाच ठेवून दसऱ्याच्या दिवशी आपल्याला दुपारी नैवेद्य वगैरे दाखवल्यानंतर घटाचे विसर्जन करायचे असते, कलशाचे विसर्जन करायचे असते. प्रत्येकाकडे पद्धत ही वेगवेगळी असते. तुमच्या घराण्याच्या पद्धतीनुसार तुम्ही घटाचे विसर्जन करावे. शास्त्रानुसार जे काही आहे तेच मी तुम्हाला सांगत आहे. त्यामुळे शक्यतो घटाचे विसर्जन तुम्ही दसऱ्यालाच करावे. उपवास वगैरे जे काही आहे तुम्ही करत आहात, सेवा करत आहात, त्याची सांगता ही दसऱ्यालाच करायची असते. काही काही जणांकडे नवमीला केले जाते. तुमच्याकडे जशी पद्धत आहे, जसा नियम आहे त्यानुसार तुम्ही करावे. शास्त्रशुद्ध पद्धतीने किंवा नियमाने दसऱ्याला त्या दिवशीच घटाचे विसर्जन करायचे असते. आता बघा, 2 ऑक्टोबर 2025 वार गुरुवारी आपल्याला घटाचे विसर्जन करायचे आहे. त्यानंतर शुभमुहूर्त हा 2 ऑक्टोबर गुरुवारी सकाळी 6:32 ते पासून ते सकाळी 8:54 आहे. तर दुपारी तुम्ही 12च्या आधीच तुमचे घटाचे विसर्जन करायचे असते. घटाचे विसर्जन करण्याच्या आधी नैवेद्य वगैरे दाखवतात. नैवेद्य हा पुरणपोळीचा करायचा असतो. काही ठिकाणी पुऱ्या वगैरे वरण भात ने देखील नैवेद्य दाखवतात. पहाटे 6 वाजल्यापासून ते दुपारी 12 वाजेच्या आत तुम्ही घट हलवायचा असतो. घटाचे विसर्जन हे तुम्ही शुभमुहूर्तावर करावे. तर त्यातल्या त्यात शुभमुहूर्त हा सकाळी 6:30 पासून ते 8:54 आहे. त्यावेळेस तुम्ही घट हलवू शकता. आता घटाचे विसर्जन कसे करावे तर नियमाने घट हलवताना कलशाचे विसर्जन करताना काही चुका ह्या होऊ देऊ नका. नऊ दिवस जशी आपण मोठ्या भक्तीने आणि श्रद्धेने अशी अतिशय छान पद्धतीने सेवा केली आहे, त्यामुळे त्याचे विसर्जन देखील अतिशय मनोभावे आणि छान पद्धतीने करायचे असते. अर्थात दसरा आहे, सकाळी लवकर उठायचे आहे. देवपूजा वगैरे करून घेतल्यानंतर नवार्ण मंत्र हा ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे या मंत्राचा जप करत तुम्ही हा घट हलवायचा असतो. त्याच्यातल्या त्याच्यात काही जण हे पुरणाचे दिवे बनवत असतात. पुरणाचे दिवे कसे बनवायचे आणि त्या दिव्याने देवीची आरती करत असतात. तर पुरणाचे दिवे हे आधी आपण पुरणपोळीचे पुरण जसे बनवतो तसे पुरण तयार करायचे आणि ते एका ताटामध्ये संपूर्ण थोडेसे जाडसर असे पसरवायचे आहे आणि नंतर त्याच्यावर तुपाच्या 21 दिवे जे बाजारात विकत भेटतात ते आपण त्याच्यामध्ये ठेवायचे आहे आणि नंतर ते प्रज्वलित करून देवीची आरती करायची आहे, नैवेद्य अर्पण करायचा आहे आणि नंतरच घट हलवायचा आहे. तुपाच्या फुलवाती ह्या बाजारात देखील विकत मिळतात, त्यामुळे तुम्ही त्या फुलवाती घेऊन याव्यात. घरामध्ये पुरणपोळीचे पुरण तयार करावे, ते एका ताटामध्ये थापावे आणि नंतर त्या 21 फुलवाती त्या पुरणामध्ये 21 बोटाने गोल असे होल करायचे आहे आणि नंतर त्या फुलवाती त्या होलावर ठेवायचे आहे आणि नंतर ते प्रज्वलित करून देवीची आरती करायची आहे. अशा प्रकारे तुम्ही पुरणाची आरती देवीची करायची असते. आरती झाल्यावर देवीची आपण क्षमा याचना मागायची आहे. आपल्या हातून या 9 दिवसामधून चुकून माकून जर काही चूक झाली असेल तर मला माफ कर असे तुम्ही नाक घासून बोलायचे आहे. त्याचप्रमाणे माझ्या मुलांवर, माझ्या घरावर, संसारावर तुझी सदैव आशीर्वाद राहू दे. आमच्या संकटांवर मात कर आणि आमच्या हाकेला तू नेहमी आमची मदत कर अशी तुम्ही प्रार्थना करायची आहे. अशा प्रकारे तुम्ही देवीला प्रार्थना करायची आहे. आता घट हलवताना तुम्ही नवार्ण मंत्राचा जप करायचा आहे. त्याच्यानंतर तुम्ही कलश देखील स्थापन केला असेल तर कलश देखील तुम्ही हलवताना नवार्ण मंत्राचा जप करावा. कलशामधला नारळ हा एका बाजूला काढायचा आहे, तो नंतर प्रसाद म्हणून देखील खाल्ला तरी चालतो. त्याच्यातली पानं पाणी हे कलशामध्ये जे काही पाणी आहे ते पाणी तुम्ही तुमच्या फुलाने संपूर्ण घरात नवार्ण मंत्र म्हणत संपूर्ण घरामध्ये शिंपडायचे आहे. त्यामुळे घरामध्ये जे काही नकारात्मक ऊर्जा असते ती निघून जाते आणि जे काही सकारात्मक ऊर्जा असते ती घरामध्ये टिकून राहते. त्यामुळे ते पाणी हे आपण संपूर्ण घरामध्ये शिंपडायचे आहे. नंतर ते पाणी जास्तीचं असते, त्यामुळे तुम्ही ते पाणी तुळशीला सोडून इतर झाडांना तुम्ही ते टाकावे. घट हा कुणी हलवायचा हा मोठा प्रश्न असतो. तर घट हा घरातील मुख्य जो पुरुष असतो त्यांनीच हलवायचा असतो, कारण पुरुष हा कर्ता असतो आणि कर्त्या माणसानेच घट हा हलवायचा असतो. जर का पुरुष व्यक्ती हा व्यस्त असेल किंवा घरात नसेल तर त्यांच्या मुलांनी देखील घट हलवला तरी चालतो आणि जर का मुले नसतील तर घरातल्या मुलींनी, स्त्रीने देखील घट हलवला तरी चालतो. कलशातले पाणी हे टॉयलेट बाथरूमला सोडून तुम्ही संपूर्ण घरात हे शिंपडावे. ते जे काही सकारात्मकता ऊर्जा असते ती टिकून राहते आणि नकारात्मक ऊर्जा असते ती निघून जाते. हे 9 दिवसाचे हे 9 पाणी देवीचा आशीर्वाद असतो आणि तो संपूर्ण घरात आपण शिंपडावा आणि तो आशीर्वाद आपल्या घरात कायमस्वरूपी राहावा त्यासाठी देवीजवळ प्रार्थना करायची असते. घट सरकवताना हा आधी उजवीकडे सरकवावा आणि नंतरच तुम्ही सर्व तुमचे कलश त्याच्यातले काही जे काही पाणी आहे ते सगळे विधी करायचे आहे. कलशामध्ये आता नाणे असते, सुपारी असते. नाणे हे तुम्ही लाल कपड्यामध्ये बांधून तुमच्या पर्समध्ये, तिजोरीमध्ये तुम्ही ठेवू शकता. तो देवीचा आशीर्वाद आहे, त्यामुळे ते कधीही खर्च करू नये. त्याच्यानंतर जे काही सुपारी आहे ते तुम्ही निर्माल्यात टाकू शकता. आता घटामध्ये जे काही धन उगवलेले असते ते धन हे घरातील देवांना सर्वांना ते अर्पण करायचे असते. काही ते अर्पण केल्याच्या नंतर काही जणी ते थोडेसे धन आपल्या केसांमध्ये देखील माळतात, त्यामुळे तो देवीचा आशीर्वाद आहे म्हणून काही स्त्रिया केसांमध्ये माळतात. संध्याकाळी तळी भरायची असते, त्याचा देखील आपण व्हिडिओ येणारच आहे, त्यामुळे तुम्ही चॅनलला जोडून राहा. जे काही ते धन आहे ते थोडेसे काढूनच ठेवावे, कारण संध्याकाळी तळी भरायची असते, त्याच्यासाठी देखील ते धन लागणारच आहे आणि त्याचा देखील व्हिडिओ येणारच आहे. तर मंडळी, अशा प्रकारे तुम्ही जे काही धन आहे ते तुम्ही त्याचे विसर्जन कसे करावे आणि नंतर ती माती ही असते ती तुम्ही झाडांमध्ये टाकू शकता. नंतर फुले आहेत ते तुम्ही एक फुले पाने जे काही आहे ते जमिनीमध्ये तुम्ही एक खड्डा करून त्या खड्ड्यामध्ये तुम्ही टाकावे आणि कोणाला पाय लागणार नाही अशा ठिकाणी ते टाकावे. तर मंडळी, अशा प्रकारे तुम्ही तुमच्या घरातील घटाचे फुलं पानं जे काही आहे त्याचे तुम्ही विसर्जन करू शकता. त्याचप्रमाणे मंदिरात देखील जाऊन मंदिरामध्ये देखील आता सोय आहे की एक कुंड असतो, त्या ठिकाणी तुम्ही जाऊन ते तुमची फुले पाने आहेत ते देखील तुम्ही तिथे ठेवू शकता. ते जे काही फुले पाने आहेत हे कधीही कचऱ्यात टाकू नये. हे देवीचा आशीर्वाद आहे. देवीला आपण अर्पण केलेले जे काही आपल्या हातून झालेली ही सेवा आहे ती आपली वाया घालवायची नाही. त्याच्यामुळे ते कचऱ्यात टाकायचे नाही. ते तुम्ही एक खड्डा करून त्या खड्ड्यामध्ये टाकायचे आहे आणि नंतर तो खड्डा बंद करायचा आहे. अशा प्रकारे तुम्ही 9 दिवसानंतर दसऱ्याच्या दिवशी नैवेद्य दाखवावा आणि नंतर घट हलवायचा असतो. दुपारच्या नंतर तुम्ही हा घट हलवायचा असतो. आता हे नवरात्रीचे 9 दिवसाचे उपवास देखील तुम्ही नवरात्रीला चे 9 दिवस उपवास देखील 2 ऑक्टोबर गुरुवारी सोडायचा असतो. जे 9 दिवस पूर्ण उपवास धरतात त्यांनी 9 दिवसाचे उपवास दसऱ्याच्या दिवशी सोडायचा असतो. नंतर तुम्ही जे काही उठता बसता काही जण उपवास धरतात, जे पहिले माळेला धरतात आणि दुसऱ्या माळेला हा उपवास सोडत असतात, त्यांनी अष्टमीला जर का उपवास धरला असेल तर त्यांनी नवमीला किंवा दसऱ्याला सोडू शकतात. शक्यतो अष्टमीला जे उपवास धरतात ते अष्टमी नवमी हे दोन्ही दिवस उपवास धरतात आणि ते दसऱ्याच्या दिवशी सोडतात आणि जे नवमीला उपवास धरतात ते दसऱ्याच्या दिवशी सोडतात. तुमच्यावर आहे तुम्ही कशा पद्धतीने उपवास धरणार आहात आणि कशा पद्धतीने सोडणार आहात. तर मंडळी, अशा प्रकारे तुम्ही घटाचे विसर्जन करायचे आहे. घट हलवताना नवार्ण मंत्राचा जप करायचा आहे. कंटिन्यू तो चालूच ठेवायचा आहे, नाहीतर तुमच्या कुलदेवीचे नाव देखील घेतले तरी चालते. तुम्ही सर्वात महत्त्वाचं म्हणजे राहू काळामध्ये घटाचे विसर्जन करावे नाही. जो अखंड दिवा असतो तो हाताने कधीच विझवायचा नसतो. तो जेव्हा मावळेल तेव्हा तो मावळू द्यायचा आहे. त्याला आपोआप मावळू द्यायचा आहे, त्याला हाताने विझवायचा नाही. त्याच्यावरील जे काही कलशाखाली आपण जे काही अष्टकमल काढलेला असतो ते तांदूळ देखील आपण आपल्या तांदळामध्ये मिक्स केले तरी चालते. नंतर नाहीतर ते तुम्ही निर्माल्यात देखील टाकू शकता किंवा आपण जे काही हे फुले पाने खड्ड्यामध्ये आपण टाकणार आहोत त्याच्यामध्ये देखील आपण टाकू शकतो किंवा तुम्ही पक्ष्यांना देखील खायला देऊ शकता. मंडळी, घट विसर्जनाची अतिशय महत्त्वाची माहिती ही मी सांगण्याचा प्रयत्न केला आहे. ही जी माहिती आहे ती पूर्ण शास्त्रशुद्ध पद्धतीने आहे, त्यामुळे तुम्ही माझ्या मनाने काहीही नवीन नियम लागू करून मी हे पद्धत सांगितलेली नाही. जे काही आहे ते शास्त्रशुद्ध पद्धतीने नियमाने सांगितलेले आहे. मी ही माहिती सांगण्याचा तुम्हाला प्रयत्न केलेला आहे. तुमच्या पद्धतीनुसार, तुमच्या परंपरेनुसार तुमच्या ज्या काही पिढ्यानपिढ्या जी चालत आलेली पद्धत आहे त्याच्यानुसार तुम्ही घटाचे विसर्जन करावे आणि तुमच्या कुलदेवीचा आशीर्वाद हा तुम्ही मिळवावा. तर मंडळी, आजची ही सेवा देवी अंबाबाईच्या चरणी रुजू करते आणि आजचा व्हिडिओ इथे संपवते. तर भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.